सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी आदिवासी बांधवांचा क्रांती दिवस असल्याने टोकावडे परिसरातील आदिवासी बांधवांनी टोकावडे ते मुरबाड असे रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बिरसा मुंडा यांची जयंती असल्याने टोकावडे परिसरातील माळ गटातील, वैशाखरे गटातील आदिवासी बांधवांनी भव्य असे रॅलीचे आयोजन करून आदिवासी एकजुटीने आहेत हे दाखवून दिले आहे. ही रॅली मुरबाड तहसीलदार यांच्या कार्यालयाच्या समोर घेऊन सांगता करण्यात आली.
सर्व टोकावडा येथील नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की आज आदिवासी दिनानिमित्त सर्व वाहनधारकांनी आपापले वाहन रोडवरून काढून घ्यायचे आहे.
आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी राजेश भंगे, मुरबाड.